तो आले आम्ही आता इथपर्यंत मित्रांनो आलो होत. बघा मित्रांनो, आपला गड गंभीरगड, आपल्या वाघोबा देवाचं पवित्र स्थान असलेला हा आपला गंभीरगड आहे. आणि या ठिकाणी आता चढून परत उतरायला लागेल. मग बघा मित्रांनो, गंभीरगड आपला. ते साईडला पहा मित्रांनो, खडकाला ना पाणी अजून निरपात आहे, म्हणजे पाझरत आहे. तर पहा यो गंभीरगड. आणि तिकडून जे आहेत ना ते आठवा, पायली आणि निठवी. इथं मित्रांनो हे केलेलं आहे, खडकांवर थोडंसं ना उटपटांगिरी केलेली आहे. म्हणजे काय आहे काय स्पष्ट दिसत नाही, पण इथून बघा मित्रांनो, इथून दरी, इथून ही दरी बघा मित्रांनो, संपूर्ण गंभीरगडाची दरी आहे. इथून ही बोलतात सीतामाता. ज्यावेळेस राम, भगवान राम, भगवान लक्ष्मण, माता सीता या परिसरामध्ये जे आलेले वनवासाला, त्यावेळेस इथं ते राहायचे. आणि हा आपला गंभीरगड. यस मित्रांनो. आणि तसंच जे आपले वनवासामध्ये जे आपले पांडव, 5 पांडव आलेले होते ना, आणि माता द्रौपदी माता, तर त्यावेळेस ते सुद्धा या परिसरात आलेले होते आणि ते या गडावर त्यांनी म्हणजे राहिलेले त्यावेळेस वनवास भोगलेला. तसंच मित्रांनो इथून बघू शकता, इथं पण दगडावर काहीतरी लिहिलेलं आहे, ते जाऊ दे, आपल्याला कामाशी मतलब ठेवायचा. तर या साईडला बघा मित्रांनो, किती मस्त दरी दिसते. ओके, आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि या साईडला पण बघा मित्रांनो, या साईडला बघा किती सुंदर असा ते. तर इथून जी आहे ना ती चढाण, या साईडला जी आहे ती चढाव आहे हो, आणि इथून परत जे आहे ना ती उतरण आहे, उतरण, ही उतरण, परत मग चढण. तर तुम्ही आलंच ना तर इजास, पण पाणी घेऊन इजास, पाणी गुलकोंडी काही असं घेऊन इजास. आम्ही काय ऐकलं ना, म्हणजे आम्ही निंबापूरचा आहो, पण आम्हाला काही फरक नाही. नागलीच्या भाकरी दोन दोन खायला तर अख्खा दिस स्टॅमिना. पहा यो डोंगर, तर इकडे पहिले लोक राहायची जुने काळात. आपला इतिहास आपले लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. याद रखेंगे इतिहास को, भूलेंगे नहीं. तर त्याच्यासाठी मित्रांनो मी आलोय. हा बघा, हा आता उतरण आली, उतरण आली, उतरण आली. मग असा या नीट चढायचा आठवून तो एकच आता आठवी दिसत आहे. आठवी काय पाहिली रे कल्या?
पाहिले.
पायली, पायली दिसत आहे. म्हणजे त्यावेळेस ते आदिवासी लोकांचे मोजमाप काय होते ते आहेत. तर बघा मित्रांनो, ओके.